नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी जिजाऊसाहेब या मदन पाटील यांच्या पुस्तकात आपल्याला राजमाता जिजाऊंबद्दल माहिती मिळते. जिजाऊ या कृष्णाच्या यादव घराण्यातील वंशज आहेत असे लेखक आपल्याला सांगतात. हे सांगताना ते राजा रामदेव खिलजी व हेमाद्रीचा सुद्धा इतिहास सांगतात. ययाती राजाला देवयानीपासून जो मुलगा झाला त्याचं नाव यदू होतं आणि या यदूपासूनच सुरू झालं ते यादव घराणं. या यादव कुळाचा मूळ पुरुष चंद्र, चंद्राचा मुलगा बुध आणि बुधापासून चव्वेचाळीसाव्या पिढीत होऊन गेला तो प्रसिद्ध ययाती राजा. यदुराजाचे वंशज प्रथम मथुरेचे अधिपती, नंतर श्रीकृष्णाच्या काळापासून ते द्वारकेला आले आणि तेथील अधीश्वर बनले. श्रीकृष्ण, प्रद्युम्न, अनिरुद्ध, वज्र, प्रतिबाहू, सुबाहू, दृढप्रहार, सेऊनचंद्र असे अनेक थोर राजे यादव घराण्यात होऊन गेले. सेऊनचंद्रानंतर यादवांच्या अनेक पिढ्या महाराष्ट्रात नावारूपाला आल्या. त्यापैकी भिल्लम यादव राजा हा विशेष पराक्रमी निघाला. सेऊनचंद्रानंतर भिल्लमपर्यंतच्या पिढीतील यादव राजे राष्ट्रकूट आणि चालुक्यांचे मांडलिक सामंत म्हणून राहिले. परंतु भिल्लमनं चालुक्यांचं मांडलिकत्व नाकार नाकारून झुगारून दिले. त्यानं देवगिरी येथे आपली राजधानी स्थापन केली आणि तेव्हापासून ते देवगिरीचे यादव म्हणून ओळखले जाऊ लागले. एक शतक त्यांनी आपल्या राजकर्तेपणाचा ठसा marathi मुलखात उमटवला. एक समृद्ध राजवट अशी ख्याती देवगिरीनं मिळवली आणि शंभर वर्षांच्या या समृद्ध देवगिरीला दृष्ट लागली ती अल्लाउद्दीन खिलजीच्या तडाख्यानं. ब्राह्मण हेमाद्रीनं यवन खिलजीला पाचारण केलं. खिलजीने रामदेव यादवाला पराभूत केलं. रामराजा सरळ मनाचा, हेमाद्रीच्या कपटाची त्याला जाणीव नव्हती. रामराजा महानुभाव पंथाचा हितचिंतक, तर हेमाद्री सनातनी वैदिक कर्मकांडी. महानुभाव पंथांची कर्मकांडावर होणारी टीका हेमाद्रीच्या पचनी पडेना. त्यानं चक्रधराची हत्या करवली, पण त्यामुळं चक्रधराचा महानुभाव पंथ विचार संपणार नव्हता. चिडलेल्या हेमाद्रीनं महानुभावांची ससेहोलपट सुरू केली. पंथप्रसारकांचा छळ आरंभला. अखेर हेमाद्रीचं वर्तन पाहून रामदेवाची राणी पुढं झाली. तिनं महानुभाव पंथाची दीक्षा घेतली. तेव्हा हेमाद्रीच्या कपटी मनात वेगळेच विचार सुरू झाले. माणूस विचारभ्रष्ट झाला की कोणत्या थराला जातो हे हेमाद्रीनं दाखवून दिलं. राजा राणी वैदिक विचारांचे पाठीराखे नाहीत हे हेमाद्रीनं ओळखलं आणि विचारहीन होत त्यानं स्वामीद्रोह आणि राजद्रोहाचं कर्म केलं. रामदेव आणि राणीच्या सुडानं हेमाद्री आंधळा झाला होता. कर्मठ सनातनी ब्राह्मणांनीही हेमाद्रीचा पक्ष आणि विचार उचलून धरला आणि हेमाद्रीनं मग दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजीशी यवनाशी संधान बांधलं. ही सगळी कथा तुम्हाला कशी वाटली आपल्या डायरीला नक्की कळवा.